नमस्कार, मी डॉक्टर निलेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आजची खूप इंटरेस्टिंग केस आहे जी हृदयरोगासंदर्भात आहे. आपल्या बऱ्याच जणांना माहिती की हृदयरोगाचे वेगवेगळे प्रकार असतात, ज्याच्यात हृदय वीक होणं किंवा ज्याला आपण Heart failure सारखी कंडिशन म्हणतो, त्या कंडिशनचे पेशंट होते. पेशंट आहे टिटवाळ्यावरनं, डॉक्टर हर्षदा चव्हाण मॅडमनी सरांना ट्रीट केले. पेशंट आहे मिस्टर संतोष. संतोष जी जेव्हा माधवबागमध्ये आले तेव्हा त्यांना दम खूप जास्त लागत होता. डॉक्टरांनी त्यांना अँजिओग्राफी सारखी तपासणी सांगितली होती आणि बऱ्याचदा सगळ्या पेशंटला ही भीती असते की अँजिओग्राफी सांगितली की त्याच्या पुढे बायपास किंवा अँजिओप्लास्टी सारख्या वेगवेगळ्या सर्जरीज लागू शकतात. त्याच्यामुळे बऱ्याचदा लोक हे टाळत असतात आणि अगदी तसंच सरांचं देखील म्हणणं होतं की मला अँजिओग्राफीला जायचं नाही, मी माधवबागकडे जातो. माधवबागमध्ये आले आणि त्यांचे हे सगळ्या त्रास, जे दम लागण्याचा त्रास होता, ॲलोपॅथीची औषधं नको होती, या सगळ्या गोष्टींवर खूप छान पद्धतीने काम झालंय. तर आपण ही केस बघूया. ज्यावेळेस सर आपल्याकडे माधवबागमध्ये आले तेव्हा वजन वाढलं होतं, दम खूप जास्त लागत होता आणि हा मागच्या एक 15 दिवसापासून जास्त दम लागत होता, ही तक्रार घेऊन ते आपल्याकडे आलेले. त्याचबरोबर युरिक ऍसिड वाढलेलं होतं आणि ॲलोपॅथीची भरमसाठ औषधं त्यांना घ्यायला लागत होती. ज्यावेळेस माधवबागमध्ये आले, त्यांचे बेसिक चेकअप ज्यावेळेस केले तेव्हा वजन 114.7 किलो होतं, ब्लड प्रेशर 175/140च्या घरात होतं, पोटाचा घेर 137 होता, VO2 Max किंवा हृदयाची चालण्याची ताकद किंवा ट्रेडमिलच्या टेस्टवरती जे आपल्याला मेजरमेंट मिळतं ते VO2 Max ते 8 होतं. 2D echo मध्ये पंपिंग 15% होतं, जे खूप मोठं कन्सर्न होतं. NT-proBNP ही सुद्धा तपासणी हेच दाखवते की हार्ट फेलियरच्या कंडिशनमध्ये आहे आणि ॲलोपॅथीची अनेक औषधं सर घेत होते. जसं माधवबागमध्ये आले, हर्षदा मॅडमनी त्यांना आपल्या माधवबागचे विशेष पंचसूत्री उपचारांबद्दल सांगितलं, ज्याच्यात आहारासाठी रिव्हर्स नावाचा डाएट बॉक्स सांगितला, संपूर्ण हृदय शुद्धीकरणची Panchakarma ची ट्रीटमेंट सांगितली, व्यायाम योगा काय करायचं याचं मार्गदर्शन, रेग्युलर स्वतःची काय काय मॉनिटरिंग करायची आणि त्याचबरोबर ॲलोपॅथीची औषधं कशी टप्प्याटप्प्याने कमी करता येईल याच्याबद्दलचं गायडन्स केलं होतं. सगळ्यात महत्वाचं, ह्या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने फॉलो केल्यामुळे वजन 114 वरनं 83 पर्यंत आलं. त्यानंतर ब्लड प्रेशर 175/140 वरनं 137/99 पर्यंत आलं. पोटाचा घेर 136चा 102 पर्यंत आला. VO2 Max जो 8 होता तो 36 पर्यंत पोहोचला. 2D echo मध्ये सगळ्यात महत्वाची तपासणी, 2D echo मध्ये 15% EjectionFraction किंवा पंपिंग जे दिसत होतं ते वाढून 25 ते 30% पर्यंत वाढलं. NT-proBNP मध्ये 13,000 जो रिपोर्ट दिसत होता तो 1495 पर्यंत आला. ॲलोपॅथीची खूप सारी औषधं होती जी बऱ्यापैकी टेपर झाली आणि पेशंटला सगळ्यात महत्वाचं दम लागण्याचा जो त्रास होता त्यातून ते बाहेर आले. cholesterol च्या लेवल्समध्ये पण खूप छान इम्प्रुव्हमेंट होताना दिसली. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं किडनीवरती सुद्धा या सगळ्या गोष्टींचा दुष्परिणाम होत होता. त्याच्यामुळे क्रिएटिनिन जे 1.9 होतं ते ट्रीटमेंट नंतर 1.2 पर्यंत गेलं. युरिक ऍसिड जे 12चं वाढलेलं होतं ते 7 पर्यंत आलं. अशा पद्धतीने खूप सुंदर इम्प्रुव्हमेंट सरांमध्ये आले. तुम्ही त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन बघू शकता की जे 30-40 किलोचं वजन सरांनी कमी केलंय त्याचा परिणाम म्हणून आपल्याला सगळं फोटोमध्ये दिसतंय.
त्याचबरोबर 2D इकोच्या रिपोर्टमध्ये जे पंपिंग वाढलेलं होतं 15% 20 ते 25%, त्याचा रिपोर्ट देखील आपल्याकडे आहे. त्याचबरोबर NT-proBNP जे 13,000 वरनं 1400 पर्यंत पोहोचलं, त्याचा रिपोर्ट आपल्याला दिसतोय. यामुळे या सगळ्या अचीवमेंटसाठी त्यांना आपण हे विशेष मेडल देऊ इच्छितो. सर, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही ज्या छान पद्धतीने या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या, असंच पुढे हेल्दी राहण्यासाठी प्रयत्न करा. आणि आता जे कोणी ह्या व्हिडिओ बघताय, जे टिटवाळ्यावर आहे, त्यांना मी स्पेसिफिकली सांगेन की माधवबागचं टिटवाळा शाखेचं जे क्लिनिक आहे तिथे तुम्ही जरूर व्हिजिट करू शकता. डॉक्टर हर्षदा चव्हाण मॅडम तिथे असतात. त्यानंतर क्लिनिकचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यानंतर फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब वरती सुद्धा क्लिनिक अवेलेबल आहे. तुम्ही तिथून सुद्धा क्लिनिकला कनेक्ट करू शकता. त्यामुळे जर का तुम्हाला हृदयरोगासंदर्भात काही त्रास असतील तर जरूर Madhavbaug टिटवाळा क्लिनिकला तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.